नमस्कार, NEWS 19 NATIONमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं सर्वांचं स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड तालुक्यातील आंबा गावात शेतकरी श्री गोरख आसाराम भवर यांना मुंदडा ट्रेडर्स कन्नड या दुकानदाराने सुप्रीम कंपनीचे बोगस पाईप देऊन फसवणूक केल्याचा व त्यामुळे शेतकऱ्याचे शेती पिकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्याने मुंदडा ट्रेडर्स दुकानदारावर व सुप्रीम पाईप कंपनीवर लावला आहे. त्या अनुषंगाने सविस्तर माहिती अशी की पीडित शेतकऱ्याने दिनांक 6/5/2023 रोजी मुंदडा ट्रेडर्स दुकानदाराकडून 10 लाख रुपयाचे सुप्रीम कंपनीचे पाईप विकत घेतले होते. पाईप विकत घेताना दुकानदाराने 20 ते 30 वर्षाची गॅरंटी दिली होती, परंतु सदर कंपनीचे बोगस पाईप फक्त 2च वर्षात चिरू लागले, चॉकअप होऊन फाटू लागले. त्यामुळे शेतकरी गोरख भवर यांचे ऊस, कांदे व मका अशा पिकांचे मिळून अंदाजे 10 लाखाचे नुकसान झाले आहे. पाईप व पिकांचे एकत्रित नुकसान धरून शेतकऱ्याला 20 लाखाचे नुकसान होऊन शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. त्या संदर्भात शेतकऱ्याने कन्नड तालुका पोलीस स्टेशन येथे मुंदडा ट्रेडर्स दुकानदाराविरुद्ध कलम 420 अंतर्गत अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून शेतकऱ्याला नुकसान भरपाई न मिळाल्यास शेतकरी आत्महत्या करेल व त्यास मुंदडा दुकानदार व सुप्रीम कंपनीचे डीलर सचिन बिर्ला हे जबाबदार राहतील असे शेतकरी गोरख भवर यांनी सांगितले.
खूप कर्ज झालं शेतकऱ्याला. अजूनपर्यंत कंपनीवाले व दुकानदार शेतकऱ्यांच्या घरापर्यंत आले नाही. बोगस पाईप देताना अजून म्हणते की आमच्या पाईपाची गॅरंटी संपली आता. घ्यायच्या टायमाला 80 वर्षे गॅरंटी आणि पाईप दिल्याच्या नंतर म्हणते आमची पाईपाची गॅरंटी संपली. असे उल्लू बनवत्या दुकानदार शेतकऱ्यांना. घ्याऊस तर गोड बोलत्यात, वस्तू दिल्याच्या नंतर शेतकऱ्यावर दादागिरी करतात. असे बोगस दुकानदार आपल्या औरंगाबाद कन्नड इथे आहे. शेतकऱ्याचे नाव आहे गोरख आसाराम भवर, राहणार आंबा, तालुका छत्रपती संभाजीनगर. सुप्रीम कंपनीने बोगस पाईप दिल्यामुळं शेतकऱ्याच्या लाखो रुपयाचं नुकसान झालं. बोगस पाईप मुंदडा दुकानदार कन्नड आणि सुप्रीम कंपनी जळगाव यांनी बोगस पाईप दिल्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. ऊस वाळून गेले, कांदा वाळून गेला, मक्का वाळून गेले. बोगस पाईपामुळं 20 लाखाचं नुकसान झालं. पाईप आहे 10 लाख रुपयाचे आणि कांदे, मक्का पूर्ण वाळून गेले. बोगस पाईप निघाल्यामुळे लाखो रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. बोगस पाईप दिले मुंदडा दुकानदार यांनी. बोगस पाईप निघाल्यामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. पाईप घ्यायच्या टायमाला म्हणतात का 80 वर्षाची गॅरंटी, पाईप दिल्यानंतर म्हणतात की पाईपाची गॅरंटी संपली. असे खोटे कामं करतात दुकानदार. मुंदडा दुकानदार यांनी अजूनपर्यंत शेतकऱ्यापर्यंत आले नाही व शेतकऱ्यांचं ला भेट दिले नाही की काय झालं, कसं झालं व पाईप कसे फुटू लागले व चिरू लागले व काय झालं. अजूनपर्यंत शेतकऱ्यांची नुकसान भरपाई पाहायला आली नाही. लाखो रुपयाचे नुकसान झाले तरी पण शेतकऱ्यांनी तक्रार केली दुकानदाराकडे. शेतकरी सचिन बिर्ला सर अजून डीलर, सुप्रीम कंपनीचे डीलर संभाजीनगरचे अजूनपर्यंत आले नाही. बोगस पाईप देऊ लागले दादा हो, अजूनपर्यंत आले नाही. ते म्हणतात की तुम्ही काही पण करा, आम्ही तुम्हाला काहीही नुकसान भरपाई देऊ शकत नाही. असे आपण का पाईप काय फुकट घेतलेले आहे का? पाईप विकत घेतले असून तरी पण ते म्हणतात का आम्ही काही करू शकत नाही. कंपनीवाल्याला म्हणलो आम्ही असं असे नुकसान झाले, ते पण आमची दखल घेऊ लागले नाही. मग आम्ही न्याय कोणाकडे मागावा, अशी आम्ही विनंती केली दुकानदाराला व तहसीलदार साहेबांना. तर अजूनपर्यंत दुकानदार व कंपनीवाले शेतकऱ्यापर्यंत आले नाही. यांच्यावर कठोर कारवाई व्हावा अशी आम्ही साहेबांना विनंती करतो आणि आमचं दोन शब्द बोलून संपवतो.